मित्रांनो, आज वाठारचं मैदान पार पडलं पडतंय म्हणजे थोडक्यात आता सेमीचा पाचवा सेमी झाला आणि त्यात आपला सर्वांचा लाडका दशमी हिंदकेसरी बकासूर आणि विदर्भ एक्सप्रेस महाराज अ, सेमी पास झाले आहेत. अ, मालकांची खुशी सर्व सांगून जाते, कारण अ, खूप आनंद आहे. कारण दादा, आज कष्टाचं चीज झालं का इकडे आलेलं आहे? खरं सांगा, कसं वाटतंय आज एकंदरीत गाडी कशी पळाली आज?
हो हो, मस्त पळाली गाडी.
हां, आणि काय सांगाल महाराज आज अ, म्हणजे दोन मैदान मागच्या सलग दोन मैदाने पब्लिकला वाटत होतं की महाराज फॉल होतोय फॉल होतोय, पण आज खऱ्या अर्थानं काय सांगाल?
बोला.
बोल.
खऱ्या अर्थानं आज खूप समाधान वाटते.
हम्म.
एवढ्या लांबून सातशे किलोमीटरवरनं बैल येऊन आज इथं इथल्या एक नंबरच्या बैलात बैल पळाला आणि फायनलसाठी पात्र झाला, त्याचं एक खूप मोठं समाधान आहे.
बरोबर. हम्म.
म्हणजे त्यानं इतक्या लांबून येऊन काहीतरी करून दाखवलं, हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर, नक्कीच. सुट्टी मेकर पण आपल्या इकडचेच होते. सुट्टी मेकर निखिल यादव बद्दल काय सांगाल तुम्ही?
सुट्टी खूप छान करतो निखिल, एक नंबर सुट्टी आहे त्याची.
हा, बरोबर.
आणि बैलाबरोबर सुद्धा त्याने एक खालून
नातं जोडलं.
नक्कीच, बरोबर, नक्कीच.
छान नातं जोडलेलं आहे. आणि निखिल एक चांगला सुट्टी मेकर आहे.
बर. आणि दादा, बकासूर बद्दल तुम्ही काय सांगाल? कारण बकासूर इकडचा पश्चिम महाराष्ट्रातला देव म्हणतात त्याला.
बकासूर अं, खरोखर देवच आहे.
बरं, नक्कीच.
हो.
खऱ्या अर्थानं हा पायरा कसा जुळून आला आणि तुम्हाला काय वाटत बकासूर बराच महाराज आहे?
हा प या पैऱ्याचं नियोजन सगळं सागरदादांना जोडलं आहे, कारण की सागरदादाचाच बैल बकासूर या नावाने इकडे ओळखलं जाते.
नक्कीच. का हा, बरोबर, नक्कीच. महाराज बद्दल काय सांगाल? सेमीला काय वाटत होतं तुम्हाला आज? सेमीला खऱ्या अर्थानं काय वाटत होतं आज?
नाही नाही, निकाल तर घेणारच होता, सुट्टी महत्वाची होती.
हम्म. आणि संत आपले ड्रायव्हर आपले कोण होते आपले ड्रायव्हर?
प्रशांत ड्रायव्हर चिंचणी,
हा, प्रशांत ड्रायव्हर चिंचणे, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
गाडी खूप छान आणली त्यांनी.
छान आणले. ही जोडी आता परत एकदा आपल्याला पाहायला मिळणार, परत परत पळताना पाहायला मिळणार ना शंभर टक्के?
हं. ते तुम्हाला सागरदाला विचारावं लागेल.
ते आमची दोन्ही पण बैल घरचीच आहे, ती कधी पण एकत्र पळू शकतात, काहीच अडचण नाही त्याची.
हा, बरोबर, नक्कीच. दादा, गेले तुम्ही मला वाटतंय पंधरा वीस दिवस इथं आहे तुम्ही, एका अपेक्षा होती गुलालाची, तो आज गुलाल आपल्या महाराजने साध्य करून दाखवलं तुम्हाला.
हो.
काय आनंद आहे तुमचा? कोणत्या शब्दात आनंद व्यक्त करचाल? कारण मला तुम्ही भावूक पण झाला दादा.
हा, आनंद म्हणजे असा, बैल जरी एकटा असला तरी अमरावतीवरनं साडेआठशे किलोमीटर किंवा आठशे किलोमीटरवरनं अठरा जण आलेले आहे सोबत.
नक्की. अठरा जण आहेत मित्रांनो, अठरा जण म्हणजे खूप मोठी तुमची टीम आहे.
हो.
आणि गेले दोन मैदान बघताना आजचं मैदान बघता महाराजने परत एकदा चीज केलंय तुमचं नाव करायला लागलाय म्हणजे थोडक्यात इकडे येऊन.
हो.
आता महाराज इकडेच पळणार का कंटिन्यू? मग म्हणजे इकडेच पळणार महाराज?
महाराज इकडे थोडी मैदान मोठी आहेत तोपर्यंत पळणार आहे, त्यानंतर मग विदर्भाला परत जाणार.
हम्म, बर. आता तीन पेराचे हे मैदान आहे, गुलाल पण तुम्हाला मिळालाय. आता नक्कीच तुमची टीम सगळी खुश असणार आहे, जल्लोष तर असणार शंभर टक्के.
हो हो हो, जल्लोष.
नक्कीच मित्रांनो, पाहू शकता महाराज आत्ताच सेमीला पाचव्या क्रमांकात गट सेमी पास झालाय.
चुप ना, चुप ना.
सागर दादा, तुम्हाला आणि आपलं नाव दादा?
दर्शन
दर्शन.
दर्शन दादा, तुम्हाला पण खूप साऱ्या शुभेच्छा.
विक्रम.
तुमचा महाराज आज एक नंबरच करेल हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
महादेवाची कृपा.